पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि युएईचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायेद यांच्यात आज शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाली. तसंच अनेक करारांवर स्वाक्षऱ्याही करण्यात आल्या. संरक्षण, अवकाश, ऊर्जा, सुपर कम्प्युटिंग आणि अन्न सुरक्षा अशा क्षेत्रांमध्ये दोन्ही देशात करार झाले, अशी माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिली आहे. गुजरातमधल्या ढोलेरा या प्रदेशाच्या विकासात भागीदारी करण्याविषयीचा करारही यावेळी करण्यात आल्याचं मिस्री यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. भारतातली एचपीसीएल इंडिया आणि युएईची ॲडनॉक गॅस या कंपनीमध्ये खरेदी विक्रीविषयक करार झाला. तसंच भारतात सुपर कम्प्युटिंग संकुल विकसित करण्यासाठीही युएईनं तयारी दर्शवली आहे. दोन्ही देशांदरम्यानचा द्विपक्षीय व्यापार 2032पर्यंत दुपटीनं वाढवून 200 अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याविषयीचीही सहमती झाल्याचं मिस्री यांनी सांगितलं. फर्स्ट अबुधाबी बँक आणि डीपी वर्ल्ड गुजरातच्या गिफ्ट सिटीमध्ये त्यांची कार्यालयं स्थापन करणार आहेत. तर अबुधाबीमध्ये भारताचं सांस्कृतिक भवन हाऊस ऑफ इंडिया उभारलं जाईल, असंही या बैठकीत ठरल्याचं मिस्री यांनी सांगितलं. सगळ्याच क्षेत्रात महाराष्ट्राची वेगवान घोडदौड सुरू असून.